आजच्या या कार्यक्रमात सुरुवात करण्यापूर्वी उपस्थित माझ्या तमाम लाडक्या रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा हा कार्यक्रम युवा स्टार मंच पिंपलवाडी पेडंबे मुंबई आणि पुणे यांच्या आयोजनातून आणि मी स्वतः सुनील दावल सहकारी यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम होत आहे. आज आपलं भाग्यच म्हणावं लागेल. आज जो सकाळी कार्यक्रम होता इथे, मला वाटतं लांबोरे बुवा आणि वक्ते साहेब कोण, प्रकाश पामणे आणि लांबोरे बुवांचा कार्यक्रम इथेच होता सकाळी आणि दुर्दैवाने लाईट गेली. फक्त वीस मिनिटच कार्यक्रम चालला आणि पूर्ण लाईट ऑफ झाली. कार्यक्रम मध्येच बंद करण्यात आला. दुपारी दोन वाजता लाईट आली आणि नाटक सुरू झालं आणि पुन्हा एकदा लाईट गेली, ती सहा वाजता आली. आम्हाला मॅनेजमेंटने सांगितलं तुमचा कार्यक्रमही कॅन्सल करावा लागेल. पण आपल्या या गणरायाची कृपा आणि आमच्या श्री चंडिका देवी, मानाई देवी आणि खोरवाले देव यांच्या कृपेनेच आज आमचा कार्यक्रम इथे संपन्न झाला. खरोखरच या सर्व देवांच्या आशीर्वादाने आणि तुम्हा आम्हा सर्व रसिक प्रेक्षक वर्गाच्या वतीनं आज आम्ही हा कार्यक्रम इथे संपन्न करू शकलो. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता, ग्रामदेवता चंडिका देवी, मानाई देवी आणि खोरवल खोरवाले देव यांच्या चरणी नतमस्तक होऊन युवा स्टार मंच पेडंबे सहर्ष सादर करीत आहोत शाहीर विघ्नेश तांबे आणि शाहीर अनिल गराडे यांच्यातील हा श कलगी तुऱ्याचा एक महामुकाबला इथे आयोजित केलेला आहे. तर रसिक प्रेक्षकांनी या दोन्ही शाहिरी कलाकारांना शेवटपर्यंत प्रोत्साहन उत्तेजन देऊन त्यांचं मनोबल वाढवाल हीच अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. एक विनंती आहे, कुणी मॅनेजमेंट करून कुणी खाद्यपदार्थ खाऊ नये आणि आम्ही दोन्ही शाहिरी कलाकारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.